राज्य निवडणूक विभागातील अधिकाऱ्यांवर गंभीर आरोप करताना बेलापूर विधानसभेच्या भाजप आमदार मंदा म्हात्रे यांनी प्रसारमाध्यमांना सांगितले की हे अधिकारी पैसे घेऊन बोगस मतदारांची नोंदणी करतात. या वक्तव्याने राजकीय वर्तुळात खळबळ उडाली असून नवी मुंबई काँग्रेसच्या जिल्हाध्यक्ष पूनम पाटील यांनी यावर तीव्र प्रतिक्रिया दिली आहे.
आत्ताच अ, ज्या बेलापूरच्या स्थानिक आमदार आहेत त्यांनी जो विधान केला होता की कशा प्रकारे अ, निवडणूक आयोगाचे जे अधिकारी आहेत ते जेव्हा फील्डवर्क करत असतात त्यावेळेला कशा प्रकारे बोगस वोट ते लोक पैसे घेऊन अ, त्याची नोंदणी केली जाते, ते हे अतिशय चुकीचं आहे. अ, ज्या प्रकारे अ, हे जे अधि- भ्रष्ट अधिकारी आहेत अ, ते ज्या पद्धतीने काम करतात हे अतिशय चुकीचं आहे. आणि ह्याच संदर्भात अ, दोन महिन्यापूर्वीच राहुलजी गांधी अ, यांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन त्यांनी संपूर्ण देशभरामध्ये दाखवलं होतं की कशा प्रकारे अ, वोट चोरी होते आणि कशा प्रकारे अ, ह्या भ्रष्ट अधिकाऱ्यांचा जो काम आहे तो दाखवण्यात आला होता. आणि नक्कीच त्याच अनुषंगाने आज स्थानिक आमदार, ज्या बेलापूरचे आमदार आहेत, त्यांनी देखील सहमती दर्शवली आहे याच माध्यमातून की अ, त्यांनी देखील अ, हे हे एग्री केलेलं आहे की कशा प्रकारे अ, इ- इथे नवी मुंबईमध्ये देखील अ, वोट चोरी अ, केली जाते आणि बोगस वो- नोंदणी होते. आणि ह्या संदर्भात मी रिस्पेक्टेड हायकोर्टला देखील याच्यामध्ये दखल अ, घेण्यासाठी अ, त्यांनी घेतली पाहिजे आणि अ, आपले जे निवडणूक आयोग आहेत त्यांनी देखील आणि हायकोर्टनी स्पेशली ह्याच्यामध्ये दखल घेऊन जे भ्रष्ट अधिकारी ह्याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत त्याची अ, सुमोटो चौकशी झाली पाहिजे. आणि अ, ज्या पण याद्या ज्या डिस डिस्टर्ब याद्या केलेल्या आहेत, ज्या ज्या प्रकारे दुबार वोट आहेत आणि जे बोगस वोट जे ॲड केलेले आहेत आणि जे रिअल वोट डिलीट केलेले आहेत, त्या सगळ्या गोष्टींची छाननी झाली पाहिजे आणि ह्याच्यामध्ये नक्कीच ह्या गोष्टींचा विचार केला पाहिजे आणि जे भ्रष्ट अधिकारी आहेत त्यांच्यावर देखील त्यांची अ, छाननी होऊन अ, त्यांच्यावरती देखील चौकशी झाली पाहिजे आणि त्यांच्यावर एफ आय आर झाली पाहिजे सर्वप्रथम आणि त्यांची हकालपट्टी देखील त्या पदांवरून झाली पाहिजे, जेणेकरून जी लोकशाही आपली याच्या इथे वाचली जाईल आणि अ, जे ट्रान्सपरन्सी ठेवून इथे इलेक्शन्स होतील.
या प्रकरणी राज्य निवडणूक आयोगाकडून अद्याप कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया आलेली नाही. मात्र राजकीय विश्लेषकांच्या मते हे आरोप सिद्ध झाल्यास निवडणूक प्रक्रियेच्या पारदर्शकतेवर प्रश्नचिन्ह निर्माण होईल. व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, Navi Mumbai.